मला आता वाचवा मला सहन होत नाही मला खूप त्रास मला आता आत्महत्या ती बोलली ना पोटात गोळा येणाऱ्या गोष्टी सगळ्यात तात्या तुमची आज भेट झाली काही बरोबर काय नेमकं तिने सांगितलं काय वाटले त्या सगळ्या गोष्टी मी पराव दिवशी पासून पासून मी तिच्या संपर्कात आहे शनिवारी तिने मला संध्याकाळी माझं तिचं बोलणं आलं त्या मित्राचा मला फोन आला, हो आला हो ती ती था था होता आणि तो मला कात्रतला येऊन भेटला ज्यावेळेस मी पंधरा वीस मिनटं तिच्यासोबत बोललो फोनवर त्यावेळेस तिच्या तोंडून जो शब्द आला होता माझ्यासाठी तो मला वाटतं की मी आतापर्यंत जे काम या पुणे शहरामध्ये करतोय तिथे माझी एक पावती होती त्या कामाची की तात्या मला आता वाचवा मला हे सहन होत नाहीये मला खूप त्रास होतोय मला आता आत्महत्या करावीची वाटते त्या गोष्टी ज्या ती बोलली ना पोटात गोळा येणाऱ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या तिच्यावरती एक प्रकारे इतका मोठा अन्याय झालाय लोक ॲनालिसिस काय करतात तिने ओरडा का नाही केला ती ओरडली का नाही तिला भेटल्यानंतर या सगळ्या गोष्टी कळतात ती का ओरडली नाही तिच्या ती कलकत्तेची घटना उभी राहिली हा प्रश्न जसा तुमच्या मनात होता ना माझ्या पण मनात होत तिने त्यावेळेस मी न विचारताच तिने त्या गोष्टी कोणच्या तोंडाने तिला विचारायचं की मला तुका नाही ओरडली म्हणून असं विचारायचं तिला स्वतःहून या गोष्टी सांगितल्या की माझ्यासमोर तो प्रसंग चालू असताना मला ती कलकत्त्याची घटना माझ्यासमोर उभी राहिली कारण ती कलकत्त्याची घटना जी झाली ना ती सुद्धा एस टी बसमध्ये झाली होती अशीच असंच तिच्या असच तिच्या समोर ती घटना उभी राहिली तिच्यासमोर तिचे पारका भाऊ बहीण आई वडील तिला नाहीयेत सगळ्या गोष्टी कुटुंब तिच्या क्षणात तिच्या समोर उभं राहिलं आणि आपण इथे प्रश्न काय उपस्थित करत सात हजार पाचशे घेतले अरे त्या भिकाऱ्याकडे सात हजार पाचशे रुपये असते तुम्हीच लोकांचं करत मी आज पुणे शहरामधील सगळ्या मी आपले आभार मानल की कालच्याला मी तिला भेटलो काल सुद्धा मी दोन तीन तास तिच्यासोबत सोबत बोलत होतो कालच्याला तिची मानसिकता आणि आज तुम्ही लोकांनी ज्या पॉझिटिव्ह बातम्या लावल्या त्याच्यानंतर तिची मानसिकता अतिशय चांगली जाते आज, चांग आज एकदम ती नॉर्मल होती काल ज्या पद्धतीने ती बोलवतो आज सकाळी नऊ वाजल्यापासून मी तिच्या पाठीशी सकाळपासून मी तिच्या पाठीमागं फिरतो आता कोर्टामध्ये तिचा संघ कोर्टात सुद्धा तिचा संघ आलो एकदा एखाद्याच्या एक मागे मागं उभं राहिले ना तर ता पूर्ण ताकदिनशी उभं राहायचं म्हणून मी आज सकाळी सुद्धा देवाचं दर्शन करून आलो आणि देवाला सांगितलं की बाबा मला ह्या विषयामध्ये मला ताकद दे मला हो त्या पुरेला न्याय मिळवून द्यायचा आहे तिच्यावरती अन्याय होतोय आणि त्याकरता मी आज सकाळपासून फिरतो नेमका काय प्रसंग सांगितला ती हे प्रसंग सांगून सांगून ती व्हायचा की सातत्याने वरिष्ठ अधिकारी येतात जो तो येतोय तो तिला परत परत त्याच त्याच गोष्टी विचारतोय ती परत परत त्याच त्याच गोष्टी सांगते त्यामुळे ती म्हटली आरोपी कोण आहे मी एक होतो आहे तो, तो जाऊन बसला तिकडं पण मला इथं रोज माझ्यावरती यातला सल्ला रोज मला प्रश्न विचारले जातात काय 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 तिने तर सांगितलं काय काय प्रश्न तर असे घाणडे विचारले म्हणजे मला वाटतं की त्या ससून हॉस्पिटलमध्ये तिने जे एक अशी प्रतिक्रिया दिली होती की घानेडी होती की तिने त्या ठिकाणी फिमेल डॉक्टर पाहिजेत महिला डॉक्टर मला पाहिजे म्हणून तिने मागणी केली तर त्या ठिकाणी थांबायला पाहिजे होते तुम्ही जो काय काय महिलेची तपासणी महिला डॉक्टरनीच केली पाहिजे त्या पुणे शहर आहे मेट्रोसिटी या ठिकाणी महिला डॉक्टर नव्हत्या का असतील आहेत तिथंसुद्धा पॅनलवरती आहेत मग त्या महिला डॉक्टरांना का नाही बोलवलं मेल डॉक्टरांनीच का ती तपासणी केली या सगळ्या गोष्टी सोडल्यात आणि आमच्या राज्याचे मोठे मोठे नेते इथं येतात आणि म्हणतात तिने आरडाओरडा केला नाही तिने विरोध केला नाही अरे तिची मानसिकता पाहिजे ना अरे ती मुलगी कशी आहे काय तिला विरोध केला नाही म्हणता तुम्ही लोक त्यांचीच भाषा जी भाषा गृहराज्यमंत्र्यांनी बोलली ना तीच भाषा त्या हरामखोराची बायको तीच भाषा बोलली की तिने आरडाओरडा करायला पाहिजे होता आणस दोन मिनटात पुढं होतं का आणि पहिली ती मुलगी बाहेर आली आणि मग हा बाहेर आला माझा नवरा तो आरोपी माझा नवरा मग बाहेर आला तिला कुठं स्क्रॅचेस तिला कुठं स्क्रॅचेस आलेत का तिचे कुठे कपडे फाटले म्हणजे पिक्चर होतं काय अशा पद्धतीने माध्यमांसमोर व्यक्त होतात तिचा भाऊ त्याचा भाऊ सांगतो माझा भाऊ इथं आला होता मार्केट यार्ड मध्ये भाजीपाला घेऊन तुझ्या शेतात काय आहेत गावात जाऊन विचारा तिथं कळेल तुझ्या शेतामध्ये काय येते आणि तू सांगतो तो आराम कर छत्रपती शिवाजीनगर एसी स्टँड मध्ये रात्री दीड वाजता होता पोलीस तपासात बघा रात्री दीड वाजता तो इथं सावध शोधत होता इथे त्याला रात्री सावस सापडलं नाही ते सावस त्याला ही पोरगी पाठ सापडली तिथं सहा वाजता स्वारगेट वरती म्हणजे हा तोच फिरत होता तो तर सांगतो ना की तो पण एक रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे त्यामुळे त्याला प्रशिक्षण आहे रेकॉर्डरचा गुन्हेगार म्हणू शकतो मी गे मी आहे मी समलिंगी संभोग करतो मी आम्ही ते कुठेतरी त्याला शिकवलंय त्याला ट्रेन कोणतरी केलंय मग तसंच त्याच्या घरच्यांना ट्रेन करणारे कोण आहेत हे सगळे समोर आले पाहिजेत आणि हे ट्रोलिंग थांबवा आता था। माझी सुद्धा माध्यमांच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की पत्रकार ज्या पद्धतीने त्यांच्या समोर ज्या गोष्टी येऊन तुम्ही बोलताय ना चुकीचे बोलत आहे वकिलांनी सुद्धा त्यांची बाजू त्यांचं पेशा त्यांचा सांभाळला पाहिजे मगाशीच आमच्या असीम सरोदे साहेबांनी सांगितलं की त्यांच्यावरती बार काउन्सिलने कारवाई केली पाहिजे त्यांच्यावरती की चुकीच्या पद्धतीने चुकी तुम्ही येऊन स्टेटमेंट करताय चुकीच्या पद्धतीने येऊन तुम्ही बोलताय म्हातारे मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावलं नाही पाहिजे तुमच्यापर्यंत कशी पोहोचली तुझे तुमच्याशी कसं सांगतो तिच्या मित्राच्या माध्यमातून कारण तिचा मित्र जो त्याला मी भेटलो तो सुद्धा सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहे आणि तो सोशल मीडियावरती मला वाटतं की मला फॉलो करतो तो मला फॉलो करणार आहे त्याला जसं त्यांचं प्रकरण मी केलेलं पाहिलं त्यांनी मला मी नंतर मग त्याचा ज्यावेळेस फोन आला मी त्यासोबत बोललो त्या टायमाला मग मी माझ्या मोबाईलमध्ये पाहिलं होतं त्याचे मला अनेक फोन येऊन गेले परंतु कामाच्या विषयामध्ये कदाचित मी ते उचलले नसतील पण मी तो बारामतीला असताना त्याचा फोन उचलला त्याला कात्रजला मी साडेआठची वेळ दिली तो सहा वाजल्यापासून का चार वाजल्यापासून चार वाजल्यापासून तो, तो चार तास कात्रजमध्ये थांबून होता मग था। आठ साडेआठला आम्ही बोललो मुलीसंग बोललो काल मुलीच्या सोबत प्रत्यक्षात भेट झाली वकील साहेबांसमोर मी तिची पर्सनल भेट घेतली नाही मी वकिलांची येतं तिला बोलवलं हो। सरोजी साहेबांना विनंती केली की साहेब रायवर होता कालच्या तर सुद्धा मी त्यांना विनंती साहेब विषय सेन्सिटिव्ह आहे मी या ते आले काल काल सुद्धा आम्ही सगळी माहिती घेतली आज सुद्धा सकाळ बसून आम्ही त्या मुलीबरोबर आहोत तिला मानसिक आधार देतोय आज मी तर खरं तर तुझी कालची मानसिकता आणि आजची मानसिक